जननी जनक माता लेकरू काय जाणे, पायन लगत मुखी हाणता वत्स नेणे, जलधरकड आशा लागली चातकाशी, हिमकर अवलोकी पथिया भूमिवासी. श्रोते हो, करुणाष्टकाच्या या नवव्या श्लोकात समर्थ रामाबद्दल आपल्याला काय वाटते हे स्पष्ट करतात. आई वडील हे मानवी आयुष्यात अतिशय महत्त्वाचे आप्त आहेत. त्यांच्या विना कुणाचा जन्मच मुळी होऊ शकत नाही. शिवाय बाळाच्या संगोपनाची सर्व जबाबदारी माता पित्यावरच असते. माता पिता होणं हा तसा भाग्याचाच क्षण, कारण त्यामुळेच गृहस्थ जीवन परिपूर्ण होते, अर्थपूर्ण होते. आई वडील बाळाचे संगोपन करण्यात कोणतीही कुचराई करीत नाहीत. माता तर या बाळाला आपल्या गर्भात नऊ महिने नऊ दिवस वाढवते आणि जीव घेण्या प्रसूती वेदना सहन करून बाळाला जन्मही देते. पुढे बाळाचे शारीरिक, मानसिक आणि बौद्धिक संगोपन करण्यात माता पिता दोघेही रमून जातात. त्यासाठी खूप कष्ट सोसतात. पण लेकराला या सर्व गोष्टी कशा समजणार? ते आपले स्वतःमध्येच मग्न असते. परंतु तरीही माता अपत्याकडून कोणतीही अपेक्षा न ठेवता त्याच्यावर मायेचा वर्षाव करतच राहते. समर्थांनी इथे गाय वासराचा सुंदर दृष्टांत दिला आहे. वासरू गाईला ढुसड्या देत असतं, त्याचे पाय लागत असतात, पण ती गोमाता मात्र ते शांतपणे सहन करते, कारण लेकराने नकळत दिलेला मार ती समजून घेऊ शकते. समर्थ रामालाच माता पित्याचे स्थान देतात आणि लेकराचे कळत न कळत केलेले सर्व अपराध माफ करावेत असे विनवितात. या भक्तरूपी लेकराला त्याच्या आईचे दर्शन हवे आहे, दुसरे काही नाही. रामाने या भक्तावर करुणा करून त्याचे सर्व अपराध पोटात घालून दर्शन द्यावे असे समर्थ कळकळीने करुणा भागतात. तसेच चातक पक्षाला जशी पाण्याच्या एका थेंबाची आशा असावी तशी तळमळ, तशी आर्तता समर्थांना रामदर्शनाची लागली आहे. अशी रामदर्शनाची तळमळ लागल्याशिवाय रामाचे दर्शन कसे होणार बरे? चातकासाठी हिमकणातून भूमीवर पडणारा पाण्याचा एक थेंबही आशा निर्माण करतो, तसे भगवत भक्ताला रामाच्या दर्शनाची आस लागली आहे. त्यामुळे अत्यंत व्याकुळ होऊन, भावूक होऊन समर्थ रामाला दर्शन देण्याची विनंती करतात आणि म्हणतात, जननी जनक माता लेकरू काय जाणे, पायन लगत मुखी हाणता वत्स नेणे, जलधरकड आशा लागली चातकाशी, हिमकर अवलोकी पथिया भूमिवासी. जय जय रघुवीर समर्थ.